रोहित पवार रडलं ते का आमचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे का?
हां.
रोहित पवार रडलं ते का आमचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे का?
हां. बर.
हा, मग रोहित पवार जरी रडला त्यातल्या मतासाठी रडलाय ना, त्यातल्या हत्यासाठी, त्यातल्या माणसासाठी रडलाय, पक्षासाठी रडलाय, आमच्यासाठी नाही, आमच्यासाठी नाही.
हां. बर.
आणि अजितदादा जेवढी आमची कामं करतो एवढे सुप्रियाने काय केलं?
बर.
अजितदादा ह्या शरद पवारनी काय केलं?
दादा विकासाच्या कामावर बोलतात तसं काम बी करून दाखवते.
बर.
त्याच्यामुळे आता भावनिक कोणी होणार नाही.
बर.
ज्याचं मतदान खरं असेल तर आमच्या विकास जे होईल तिकडं मतदान दादांच्या पाठीमागे ठामपणे राहणार.
बर. बर.
भावनिक ह्यात काय बदल होणार नाही.
बर. साहेबांची तब्येत पण अस्वस्थ झाली.
आता साहेबांची तब्येत, आज साहेब आजारी पडलं तर कुणी पण आजारी पडतेच की, असं काही नाही.
बर.
साहेब आजारी पडलं, आमच्यातल्या एखादा आजारी पडला म्हणून काय कोण नेतंय का? मीडियावाली बातमी तरी दाखवत नाहीत.
सुप्रियाताई पंधरा वर्ष खासदार असून आमच्या गावात एकदा आले ना, पाठीमागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आल्या म्हणजे आपण कुठल्या गावात आलोय माहितच नाही, गावच माहित नाही त्यांना.
हम्म. बर.
मग कसं काय मला सांगा तुम्ही, पंधरा वर्ष तुम्हाला खासदार करून जर तुम्हाला गाव माहित नसेल तर कशाच्या बेसवर मतदान करायचं यांना? दादानी जेवढे जेवढे तुमच्या सुप्यात सभा झाली, बारामती सभा झाली, पुरंदरमध्ये सभा झाली, दादानी ठामपणे सांगितलं की माझ्याकडून हे बाबा हे काम एकत्र असल्यामुळे राहून गेलं की मला हा जिरायत भाग, जिरायत हा शब्द मला पुसून काढायचा आहे, जिरायताचा मला बागायत भाग करायचा आहे. त्याच्यामुळे आमचा या जिरायत भागाचा आम्ही शंभर टक्के दादांच्यावर विश्वास आहे आणि शंभर टक्के दादा आम्हाला पाणी सोडतील याचा आम्हाला सगळ्या जिरायत भागाला सगळ्यांना विश्वास आहे. मला सांगा, माझ्या घरातला आजोबा, माझं वडील आज सत्तर पंच्याहत्तर वय झालं, बकऱ्या जात्यात, स्वतः नांगर हाकत्यात, ऊस तोडा जात्यात, याची बातमी तुम्ही तुम्ही मीडियावाले कधी दाखवत नाही. तुम्ही लगेच पवार साहेब आजारी पडलं आणि सुप्रियाताई आजारी पडल्या, रोहित पवार रडलं. आता आमच्या गावात मला सांगा ना, रोहित पवार रडून पाण्याचा प्रश्न सुटणार आहे का? अहो एक शब्द सुद्धा तुमच्या सुप्रिया सुळे पवार साहेब यांना जर जिरायत भागावर खरंच लय प्रेम होतं, यांना जर ह्या भागाचा लय खरं तुम्हाला हे पाहिजे होतं, एक शब्द नाही काढला.
हां.
तुम्हाला हे देतो ते देतो अशा सुप्रिया मानल्यात, पण आम्हाला दिलं नाही. आणि तसं शिकून आम्हाला धान्य आलंय, पैसे खात्यावर येतात, तसं ह्यांनी आम्हाला काय दिलं नाही कुणी सुप्रियानी, खोटं बोलत नाही आम्ही.
हम्म. बर. हां. बर.
तसं हे कुणी येत आहे म्हणा, आम्ही शंभर टक्के आम्ही इकडे देणार आहे घड्याळाला मत.
आपण काल
आम्हाला गॅरंटी अजित दादाच मत दे, म्हणजे त्यांनाच मत देणार आहे आम्ही, तीच काम करते असं आमची गॅरंटी.
बर.